शहापुरात शिवसेना कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न. जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. भिवंडी लोकसभा निवडणुकीसंदर्भात बैठकीचे आयोजन. भाजप विरोधात काम न करण्याचा घेतला ठराव. भिवंडी लोकसभा शिवसेनेला मिळावी केली मागणी. भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
एक ठराव घेत आहोत. जर कल्याण लोकसभेमध्ये डॉक्टर शिंदेना पाडण्याचा भाजपवाल्यांनी जो कट रचलाय, जर त्यांनी प्रामाणिकपणे ते काम केलं नाही तर या दोन्ही लोकसभेमध्ये आपणही सुद्धा कपिल पाटलांचा काम करायचा नाही. आज आपण भिवंडी लोकसभेबद्दल हा ठराव मंजूर ठराव मांडत आहोत. आपण त्याला मंजूरी द्यावी. सगळ्यांनी हात करून करा. डॉक्टर शिंदे साहेब आगे बढ़ो, डॉक्टर शिंदे साहेब आगे बढ़ो. शिवसेना नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. नाही करणार काम, नाही करणार काम, नाही करणार काम, नाही करणार काम. भाजपवाल्यांचा, भाजपवाल्यांचा, कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदेच्या विरोध करणाऱ्या भाजपवाल्यांचा.
शिवसेना, शिवसेना, शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांत साहेब शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.